राज्यात महायुती सरकारची स्थापना झाल्यापासून तिन्ही घटक पक्षात कसरत सुरू आहे. मंत्रिमंडळ विस्तार, खातेवाटप या सर्व कसरती पूर्ण झाल्यानंतर आता पालकमंत्रीपद आणि बंगल्याचा तिढा निर्माण होणार आहे. पालकमंत्रीपद आपल्याकडेच यावे यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. यात काही जिल्ह्यांचा प्रश्न सहज सुटू शकतो तर काही जिल्ह्यांचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. रायगडचे पालकमंत्रीपद मलाच मिळणार असा विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपदाच्या रस्सीखेच याबद्दल बोलताना गोगावले यांनी आमचे पारडे जड असून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या रूपाने मला पालकमंत्रीपद देतील असे गोगावले म्हणाले. तर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनाही रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळेल असे वाटते. दरम्यान मंत्री आणि त्यांना मिळणारे बंगले याचीही चर्चा सुरू झाली आहे. वलय असलेले मोक्याचे बंगले मिळवण्यासाठी देखील मंत्री सक्रिय झाले आहेत. त्यात कोणाला कोणता बंगला मिळेल याची उत्सुकता आहे. मात्र येत्या काही दिवसात पालकमंत्रीपद आणि बंगला यासाठी जोरदार रस्सीखेच अपेक्षित आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.